यांचं मी खूप खूप आभार मानतो. ध्यानासंदर्भात त्यांनी अतिशय मूलभूत आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे आणि याची अनुभूती आपण सर्वजण घेतो आहे की इंटरनल फॅक्टर्स काय आहेत ध्यान करत असताना एक्सटर्नल फॅक्टर्स काय आहेत आणि आपल्याला कोणती कोणती मानसिक तयारी करणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या बाबी त्यांनी की हे जे आपल्या मनावर आपण जो ध्यानाच्या माध्यमातून जो आपण परिणाम घडवून आणण्याचा प्रयत्न करतोय त्यासाठी इथं अनेक जण आपल्यासमोर दिसत आहेत.
को इधर बोलूँ क्या? इधर है, थोड़ा लाइट आएगा चेहरे.
समोर हा माझ्या लेफ्ट साईडला सगळे जण बांधव आहेत, आपले धम्मबंधू आहेत, पाठीमागे धम्मबंधू आहेत, इथं कॅमेरा हे करतायत सगळे. तर ह्या सर्वांचं आपण एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजून आपण सर्वांचा आभार मानूया, कारण ते आहेत त्यामुळं आपण इथं सर्वजण ह्या ज्या सुविधा आहेत त्या आपण अनुभवतोय. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे दिसत आहेत असे लोक की जे समोर आपले आहेत, पण असे अनेक लोक आहेत की जे पडद्याच्या पाठीमागे आहेत आणि ते ह्या संपूर्ण कामासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलंय. म्हणजे रात्री खूप म्हणजे हे सगळं सकाळपासून जे येत आहेत ते रात्रीपर्यंत असतात इथं आणि ते सगळं झाल्यानंतर पॅकअप करून जायचं, परत सकाळी इथे यायचं, असे सगळ्या हे आहेत. तर त्या जे इथं नाही आहेत आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी जे हातभार लावलेले आहेत किंवा ते यासाठी अहोरात्र त्यांनी प्रयत्न केले आहेत, त्यांच्यासाठी देखील आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. ही एक बौद्ध धर्मामधली अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण आपण इतरांना ॲप्रिशिएट करायला शिकलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस आपण इतरांना ॲप्रिशिएट करतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण त्या व्यक्तीला व्यक्ती म्हणून आपण बघत असतो. आपल्यातली जी विधायकता आहे ना, ती आपण इतरांना जे आपण कर्तव्य करतो, जी कृती करतो त्या माध्यमातून देखील दिसून येते. पण व्यवहारामध्ये असं होतं का? तर व्यवहारामध्ये असं होत नाही. आणि तेच आपण इथे शिकतो. ही छोटीशी गोष्ट आहे की ॲप्रिशिएशन करणं. ध्यान करत असताना आणखी काही गोष्टी आपण आता पाहणार आहोत याच माध्यमातून. तर पायपर हा शब्दप्रयोग आपल्याला सांगितलेला आहे आणि तो पायपर काय आहे ते बघूया. आपण प्रत्यक्षात ध्यान देखील करणार आहोत. तर पायपरमध्ये आपण ज्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर हे इंग्लिश शब्द आहेत PIPER, आणि पायपरचा इथं तुम्ही सर्वजण पाहत असता बोर्डवर की P for posture, I for introspection, P for purpose, E for enthusiasm, R for resolve. एक एक गोष्ट पाहूया, कारण आपल्याला हे ध्यान करायचंय, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या त्या ध्यानाच्या माध्यमात किती महत्त्वाच्या आहेत ते मी तुम्हाला विशद करण्याचा प्रयत्न करतो. पी म्हणजे पोश्चर. ज्यावेळेस आपण ध्यानाला बसतो त्यावेळेस आपली जी बैठक आहे ही बैठक खूप महत्त्वपूर्ण आहे.
जर ती व्यवस्थित जर नसेल तर आपल्याला लॉंग रनमध्ये किंवा अधिक कालावधीपर्यंत जर आपण अशाच चुकीच्या पोश्चरमध्ये बसलो तर आपल्या शरीराला विशिष्ट त्रास होऊ शकतो. तर बैठक अगदी सहज सरळ मी तुम्हाला सांगतो की ज्याला आपण मराठीमध्ये सुखासन म्हणतो, अशा सुखासनामध्ये आपली बैठक असायला पाहिजे. यामध्ये आपण कदाचित मांडी घालून बसू शकतो ध्यानाला, किंवा ज्याला आपण पद्मासन म्हणतो पद्मासनमध्ये बसू शकतो, किंवा अर्धपद्मासनमध्ये आपण बसू शकतो, किंवा आपण जिथं आता आहोत चेअरवर, तर खुर्चीवर बसू शकतो आपण, बेडवर बसू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त ह्याच्या एक मूलभूत एक दोन तीन गोष्टी आहेत त्याकडे आपण थोडंसं बारकाईने लक्ष देऊया. ध्यान करत असताना आपण बसताना आपला पाठीचा कणा शक्यतो सरळ असावा. तो एका बाजूला कललेला आहे किंवा पुढे आलेला आहे किंवा खूप मागं गेलेला आहे असं करू नये, कारण नंतर त्याच्यावर ताण येतो. तर दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की शरीर आपल्याला शिथिल करून बसता आलं पाहिजे. शरीरावर कोणत्याही प्रकारचा तणाव असता कामा नये. जितकं तुम्ही रिलॅक्स असाल तितकं ध्यान तुम्हाला पुढे ध्यानामध्ये प्रगती करण्यासाठी तुम्हाला अधिक आनंद मिळेल. तुम्ही ध्यानाच्या अवस्थेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला अधिक उपयोगी पडतील इन लॉंग रन. आणि म्हणूनसाठी ध्यान करत असताना आपली बैठक ज्याला म्हणतो आपण, पॉश्चरबद्दल जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस आपली बैठक सहजपणे आल्हाददायक असायला पाहिजे की जेणेकरून आपण तिथं कोणत्याही प्रकारचा तणाव असता कामा नये आपल्या बॉडीवर. हे करत असताना आपली जी मान आहे ती मान देखील काही लोक एका बाजूला होते नंतर ध्यान करत असताना, तर ती होता कामा नये. सरळ आहे आपली मान आणि खूप खाली पार पडलेली आहे असं पण नको आहे किंवा खूप वर गेलेली आहे असं पण नको, कारण काही लोकांना ते नंतर लक्षात येत नाही की आपली मानाचा जो भाग आहे तो कुठे कललेला आहे का, वर गेलेला आहे का, खाली गेलेला आहे का. त्यामुळे आपल्याला हे सततची जागृती ठेवायची आहे आपल्या मानेविषयी. आपले दोन्ही हात आपल्या आपण लॅप्स म्हणूया त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो किंवा मांडीवर ठेवू शकतो, गुडघ्यांवर ठेवू शकतो. ते अशा पोझिशनमध्ये पण असू शकतात किंवा अशा पोझिशनमध्ये पण असू शकतात. तुम्हाला जी पद्धत अधिक कम्फर्टेबल वाटते, सहज वाटते, ती तुम्ही अंगीकारू शकता. त्यामुळं ध्यानासाठी बैठक असणं महत्त्वाचे आहे. आता ही बैठक घेताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण जिथं बसतो त्या सीट खाली एखादी उशी ठेवू शकता किंवा कुशन म्हणतो आपण, कुशन ठेवू शकता. त्यामुळं आणखी एक चांगली गोष्ट होऊ शकते, ते म्हणजे तुमचं जे पॉश्चर आहे, तुमचा जो पाठीचा कणा आहे तो थोडासा उचलला जातो. पाठीचा कणा उचलल्यामुळं तुमचे जे दोन गुडघे आहेत, कारण तुम्ही मांडी घालून ज्यावेळेस तुम्ही बसता त्यावेळेस तुमचे जे गुडघे आहेत ते दोन्ही गुडघे जमिनीला टेकतात आणि ॲटोमॅटिकली तुमची जी पाठीचा जो कणा आहे तो असा सरळ होतो. तुम्ही करून बघा हा प्रकार घरी. तर त्यामुळं तुम्हाला तुमची बैठक ज्याला ग्रीप म्हणतो व्यवस्थितपणे ती बसू ध्यानासाठी तुम्हाला उपयोग होतो त्याचा. तर अशा प्रकारे हे सिंपल ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा की जेणेकरून इथून पुढे ज्या पण वेळेस आपण ध्यान करू त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा चांगला ध्यानासाठी उपयोग होईल. तुमची बैठक जितक्या प्रकारे चांगली होईल तितक्या प्रकारे तुम्हाला सहजतेने ध्यान करता येणं शक्य आहे. कदाचित होऊ शकते की बाहेर थंडी आहे, त्यामुळं तुम्ही कदाचित शॉल घेऊ शकता किंवा ब्लँकेट आपण अंगावर घेऊ शकता, हरकत नाहीये. किंवा तुमचे हात सहजपणे तुमच्या मांडीवर लॅप्सवर बसत नाही तर तुम्ही एखादा रोल केलेला टॉवेल असेल तो तुम्ही घेऊ शकता, किंवा एखादा कपडा असेल मऊ असा तो तुम्ही घेऊ शकता तुमच्या हाताखाली किंवा तुमच्या गुडघ्याखाली. समजा गुडघा एक टेकतो, एखादा काही वेळेस टेकत नाही गुडघा जमिनीला, तर तुम्ही तिथं ते पॅड करू शकता, त्याला तुम्ही सपोर्ट करू शकता की जेणेकरून तुमची जी बैठक आहे ती अस्थिर होणार नाही. जितकी स्थिर तुमची बैठक असेल तितकं तुम्हाला ध्यानामध्ये जाण्यासाठी किंवा ध्यान करण्यासाठी तुम्हाला पॉश्चर हा अतिशय, ज्याला आपण व्हेकल म्हणतो तुमच्या ध्यानासाठी, ते अधिक चांगलं सुदृढ बनू शकेल. तर ही एक गोष्ट आहे. ज्यावेळेस आपण ध्यान करत असतो ना, तर पहिली गोष्ट आपण पॉश्चर बघितलेली आहे, त्याच्यानंतर आपण जातो इंट्रोस्पेक्शन, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये काय होतं आपण की ही शरीराकडून आपण आता मनाकडे चाललेलो आहोत, त्यामुळे ही अतिशय खोलवर अशी बाब आपण लक्षात घेतोय. PI म्हणजे P for posture बघितलं आपण, I for introspection पाहतोय आपण. इंट्रोस्पेक्शन म्हणजे आपण स्वतःचं निरीक्षण करायचं, आत्मपरीक्षण करायचं की आता आपण सर्वजण इथं पाहताय मला, मी बोलतोय तुमच्याशी, मी ध्यानाविषयी माहिती सांगतोय आणि तुम्ही तल्लीन झालेला आहात, तुम्ही एकरूप झालेला आहात. ऑलरेडी तुम्ही आपले धम्मचारी तेज दर्शनांचं लेक्चर ऐकलेलं आहे ध्यानावर, तुमची इंटिग्रिटी वाढलेली आहे. तर ही देखील जी बाब आहे ही खूप महत्त्वपूर्ण आहे की आपण काय ऐकतोय आणि आपली मनोवस्था काय आहे ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे. मग आपली मनोवस्था यावेळेस कशी आहे की पासादिक ध्यानावर सांगतायत, त्यांनी बैठकीबद्दल बोललेले आहेत, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, पण त्याचबरोबर आता माझी मानसिक स्थिती कशी आहे, मी इथं आहे का, मी इथं प्रेझेंट मुवमेंटमध्ये आहे का, हे आपण स्वतःला आपलं निरीक्षण करायचं आहे. प्रत्येक वेळेस आपण ध्यानामध्ये हे निरीक्षण करायचं आहे की माझे विचार भरकटलेले आहेत, माझ्या भावना कशा आहेत, संतुलित आहेत, द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे. आता सपोज मी घरी बसलेलो आहे, मी आता अन्य कशाचा विचार करतोय का, कदाचित माझ्या ऑफिसचा, किंवा कदाचित मी कुकरमध्ये एखादं भांडं लावलेलं आहे, काहीतरी चांगलं अन्न शिजवतो आहे, त्याकडे लक्ष जाते का किंवा ते जळू नये.
कशाचा विचार करतोय आपण, आपल्या मनोवस्था काय, अधिक प्रसन्न आहे की दुःख आहे, अस्वस्थ आहे की शांत आहे, हे जे निरीक्षण आहे हे आपल्याला करायचं आहे. त्याला आपण इंट्रोस्पेक्शन म्हणतो. आणि मी काल खूप त्याच्यामध्ये खोलवर गेलो होतो की आपल्या मनोवस्था कशा असतात आणि यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात ध्यानामध्ये की आपल्या मनोवस्था उंचवण्यासाठी आपल्याला सतत प्रयत्न करावा लागतो. एक वेळेस आपल्या सर्वांना माहिती आहे की एक वेळेस आपली मनोवस्था खूप चांगली असते, पण दुसऱ्याच वेळेस दुसऱ्या क्षणाला ती खाली होऊ शकते, ती ढासळू शकते. एक वेळेस आपल्याला खूप आनंद होऊ शकतो, पण दुसऱ्याच वेळेला खूप दुःख देखील होऊ शकतं. ही मनोवस्था आहे आणि ह्या सतत बदलत असतात आणि ह्या बदलणाऱ्या मनोवस्थांवरच आपल्याला निरीक्षण करायचं आहे की कोणत्या मनोवस्थेमध्ये मी ध्यान करतोय. जर तुम्ही खूप अस्वस्थ असाल तर तुमचं ध्यान लागू शकेल का? नाही लागू शकणार. आपण एकाग्र होऊ शकतो का? तर नाही होऊ शकत. म्हणूनसाठी ह्या ज्यावेळेस आपण मनोवस्थेकडे आपण जितकं बारकाईने लक्ष देऊ तितका सहजपणे आपण ध्यानाच्या अवस्थेमध्ये उतरवण्यास त्यासाठी मदत होईल. त्यामुळं आपल्याला जे आपण एक्सटर्नल आणि इंटरनल फॅक्टर्स जे आपण शिकलेलो आहोत त्याकडं देखील पाहून आता माझी मनोवस्था कशी चांगली होईल यासाठी आपल्याला सतत प्रयत्न करावे लागतात. ती ॲटोमॅटिक होणारी गोष्ट नाही आहे, कारण ॲटोमॅटिक जर होणारी असेल तर आपल्याला कोणाला दुःख हवं असतो का? कोणाला दुःख नको आहे. पण आपल्याला ह्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात. बुद्धांना देखील त्यासाठी प्रयत्न करावे लागले. म्हणून साठी ध्यान ही सतत सदोदित प्रयत्न करण्याची बाब आहे. आणि ज्यावेळेस आपण या मी स्टेजेस तुम्हाला सांगतोय त्याच्यानंतर ध्यानाची अवस्था येते. ध्यानाच्या अवस्थेबद्दल मी आज तुम्हाला काही सांगू शकत नाहीये, कारण आपला तो अनुभव नाही. पण नक्कीच तुम्हाला तो ध्यानाचा अनुभव देखील येईल, ती अनुभूती देखील येईल ज्यावेळेस आपण रेग्युलरली हे ध्यान कराल. सोपं आहे, पण त्याचबरोबर आपल्याला सतत प्रयत्न करणं, जागृत राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि इंट्रोस्पेक्शन किंवा ज्याला आपण स्वतःचं निरीक्षण करणं ज्या आपण म्हणतो ते सतत आपल्याला जागृतीतूनच सहज शक्य आहे. मग आपण पी, पुन्हा PIP, P परत काय आहे कोण सांगू शकेल?
पर्पस.
पर्पस. हे जे आपण पाठीमागे बोर्डवर बघतोय की पर्पस, आपला हेतू काय, ध्यान कशासाठी करतोय, तर हा सुस्पष्टपणा खूप गरजेचा आहे आपल्याला की आपण एखादी गोष्ट करतो तर आपण का करतो हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. कशासाठी मी करतोय? आपण इतका सगळा आपण पाहतो की आजूबाजूच्या जगामध्ये सगळे लोक आज ह्या क्षणाला प्रत्येक काही ना काही कामामध्ये व्यस्त आहेत, बरोबर आहे? वेगवेगळे कारण आहेत. तुम्ही देखील व्यस्त होतात, मी देखील व्यस्त होतो आपापल्या कामामध्ये, ऑफिसचं काम असेल, घरचं काम असेल, पण तुम्ही वेळात वेळ काढून देखील ह्या कार्यक्रमाला तुम्ही आलेला आहात. तुमचं पर्पज आहे, तुम्हाला शिकायचं इथं की ध्यान काय आहे, काय आहे ध्यान, कशासाठी ध्यान केलं जातं, हा पर्पज आहे, बरोबर आहे? तुम्ही इतक्या लांब आलेला, तुम्ही अमूल्य वेळ आहे तुमचा, हा तुमच्या जीवनामधला सगळ्यात अतिशय महत्त्वपूर्ण हा वेळ आहे, कारण हा प्रेझेंट मुवमेंट आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय.
तुमच्या पण जबाबदाऱ्या आहेत, तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या बाजूला ठेवून तुम्ही इथं आलेले आहात, कारण तुम्हाला माहिती आहे की मला ध्यान शिकायचं आहे, नवीन काय आहे त्याच्यामध्ये हे मला शिकायचं आहे, जाणून घेण्यासाठी तुम्ही आलेले आहे. तुमची जिज्ञासा आहे आणि ही जिज्ञासाच आपल्याला नवीन डोर ओपन करते, कारण नवीन शिकण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात, तुमची जागृती निर्माण करण्यासाठी तुम्ही आलेले आहात, इथं चांगलं शिकण्यासाठी तुम्ही आलेला आहात. तर तुमच्या सर्वांचं मी पुन्हा धन्यवाद देतो, आभार मानतो, कारण तुम्ही इतका वेळ स्वतःसाठी देताय. हा वेळ तुम्ही स्वतःसाठी देताय, कारण ज्यावेळेस आपण नवीन शिकत असतो त्यावेळेस आपण हा वेळ, अमूल्य वेळ आपण स्वतःसाठी देतो. हे तुमची इन्व्हेस्टमेंट आहे खऱ्या अर्थाने, कारण तुम्ही स्वतःसाठी वेळ देताय, स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करताय. आणि ध्यान काय आहे? ध्यान स्वतःला जाणणं आहे. नो your self म्हणजे ध्यान आहे. जागृत राहणं म्हणजे ध्यान आहे. तर हा जो हेतू आहे, हा जो पर्पज आहे, तर ध्यानाचा पर्पज आहे की स्वतःला जाणणं. कसा आहे मी? बाहेर जाताना आपण ज्यावेळेस आपण इतरांशी ज्यावेळेस कम्युनिकेट करत असतो त्यावेळेस काय होतं की आपण एक विशिष्ट मास्क लावून हिंडत असतो, मुखवटा ज्याला म्हणूया. कारण जे मी नाही ते मी इतरांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोरची व्यक्ती आली ती आवडत नाहीये, परंतु त्याला उगीच म्हणतो आपण भेटून खूप आनंद झाला, असं होतं की नाही? पण ॲक्च्युली ज्यावेळेस आपण ध्यान करतो त्यावेळेस आपल्याला जे हृदयामध्ये वाटतं ते आपण फील करतो की मला काय वाटतं समोरच्या व्यक्तीबद्दल. ठीक आहे, कदाचित ते आवडत नसेल, पण आता मला काय वाटतं हे खूप गरजेचं आहे. जर मला त्याच्याबद्दल जर आनंद वाटत नसेल त्याला भेटून, पण ॲटलिस्ट माझ्या स्वतःला तरी जाणीव झाली पाहिजे की नाही, ती व्यक्ती समोरची मला आवडत नाहीये, परंतु मी प्रामाणिक प्रयत्न करतोय की मी स्वतःला आवडून घेतलं पाहिजे की जेणेकरून माझा जो द्वेष आहे तो त्याच्याबद्दल मी करणार नाही. तर ही जी जागृती आहे ही महत्त्वाची आहे. आणि त्याच्यानंतर मग आहे PIPER, E for enthusiasm. ध्यान करत असताना आपल्याला सतत उत्साह निर्माण झाला पाहिजे. ज्यावेळेस आपण स्वतःचा उत्साह निर्माण करू त्यावेळेस काय होईल, आपल्याला एक प्रेरणा मिळते. आणि ध्यान ही अशीच गोष्ट आहे की जो आंतरिक जो झरा आहे आपला प्रेमाचा, शांततेचा, उत्साहाचा, तो वाहत असतो आंतरिक. आणि म्हणून ही जी प्रेरणा आहे, हा जो उत्साह आहे, उत्साहाने आपण ध्यान केलं पाहिजे. म्हणजे एकदम ड्रेन झालेलं आहे आणि मग तुम्ही ध्यान करताय तर असं होऊ नये. तर आपण जे ध्यान करतो ते उत्साहाने ध्यान केलं पाहिजे. त्याच्यामध्ये एक शक्ती आली पाहिजे, नवचैतन्य निर्माण झालं पाहिजे. आणि ज्यावेळेस हा ॲटिट्यूड आपल्यामध्ये असेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण ध्यानासाठी अधिक पुढे पुढे आपण जाऊ शकतो.
आणि एन्थुझियाझम नंतर काय लास्ट कोण सांगू शकेल? PIPER, R for resolution.
Resolution.
म्हणजे आपण एखादी गोष्ट आपण मनामध्ये घेतली की ही पूर्णत्वास नेली पाहिजे, त्याचा आपण दृढ निश्चय करतो की नाही आता मी ध्यान खूप चांगल्या प्रकारे करू शकतो आणि मी हे ध्यान व्यवस्थितपणे करणार आहे. आणि ध्यानासाठी हीच गोष्ट महत्त्वाची आहे की ध्यान मध्ये सोडून द्यायचं नाही. ध्यान करत असताना हा जो रिझॉल्युशन आहे, ध्येय निश्चिती आहे, ती खूप गरजेची आहे की हा दृढ निश्चय मी करतोय की हे ध्यान मी करेल. आणि मग त्यासाठी मी तुम्हाला 2500 वर्षांपूर्वी बुद्धांच्या काळामध्ये घेऊन जातो. आणि मग आपणा सर्वांना माहिती आहे की बुद्धांना ज्यावेळेस ज्ञानप्राप्ती झाली त्यावेळेस ते ध्यान करत होते, बरोबर आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि मग त्यांनी तो एक दृढ निश्चय केला होता, जोपर्यंत मला आता ज्ञानप्राप्ती होत नाहीये, जोपर्यंत मला बुद्धत्व प्राप्त होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही, बरोबर आहे. आणि मग त्यांनी ध्यान सुरू करा, परत ध्यानाच्या अवस्थेमध्ये गेले आणि आपणा सर्वांना माहिती आहे ऐतिहासिक घटना घडलेली आहे, त्यांना तिथं ज्ञानप्राप्ती झाली, त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं. तो ऐतिहासिक दिवस आहे. तसंच आपल्याला करायचं आहे. ज्या वेळेस पण तुम्ही ध्यानाला बसाल, इथून पुढे लक्षात घ्या की आपणाला हीच दृढ निश्चय करायचा आहे की यावेळेस मला पण ज्ञानप्राप्ती झाली पाहिजे. तो जो बघण्याचा आपला दृष्टिकोन आहे ध्यानाचा प्रती, तो तसा असला पाहिजे, तेव्हाच आपल्यामध्ये तो उत्साह निर्माण होईल. आणि म्हणूनसाठी ह्या ज्या स्टेजेस ज्या आहेत, पायपर जो आहे तो मी अतिशय शॉर्ट फॉर्ममध्येच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यावर आपण ज्यावेळेस स्टडीज ग्रुपमध्ये ज्यावेळेस येऊ त्यावेळेस आपले धम्मबांधव आहेत त्यांच्याकडून शिबिरला आला किंवा तुम्ही वेगवेगळ्या वर्गांमध्ये गेला तर तुम्हाला अधिक माहिती त्याच्यावर आपण इन डेप्थमध्ये तुम्हाला माहिती मिळेल. तर आजच्या प्रसंगी इतकी माहिती तुम्हाला मला वाटतं वेळेअभावी मी तुम्हाला एवढीच देऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपण ध्यानाला पण सुरुवात करणार आहोत. तर ते परत भारतामधून परत इंग्लंडमध्ये गेले आणि मग ज्यावेळेस त्यांनी बौद्ध धर्म ज्यावेळेस शिकवत होते तेव्हा त्यांच्याकडे खूप लोक नव्हते शिकण्यासाठी, परंतु त्यांच्यामध्ये पण त्यांनी अत्यंत थोड्या लोकांमध्ये त्यांनी सुरुवात केली बौद्ध धर्म शिकवण्यासाठी. आणि आज हा बौद्ध धर्म जो संघ आहे, त्रिरत्न संघ, हा जगभर पसरलेला आहे. आणि आपण नाही दुःखी, प्रसन्न आहोत, शांत आहोत. ध्यानाचा उद्देश आहे क्लॅरिटी ऑफ उत्साह आहे आपल्यामध्ये, प्रेरणा आहे.
कोणत्याही प्रकारचे जे डिस्ट्रॅक्शन्स आहेत तिकडे मी जाणार नाही. तर पूर्णपणे मैत्री भावना हे ध्यान मी करणार आहे. मैत्री भावनेची पहिली पायरी स्वतःवर मैत्री करणे, मैत्री भावना करणे. आपण स्वतःचा आनंदी चेहरा आपल्यासमोर पाहायचा आहे आणि आपण शब्द म्हणतो आनंद, आणि ह्या मैत्री भावना करायची आहे. हा शब्द मनामध्ये पाहायचा आहे आणि ती जी सुखद भावना आहे.